नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण इयत्ता दहावी इयत्ता दहावीसाठी जो काही महत्त्वपूर्ण विषय आहे इंग्रजी, तर इंग्रजी हा जो विषय आहे त्यामधील सर्व जे आपलं पुस्तक आहे इंग्रजीचं आणि त्यामधील सर्व धडे असतील, कविता असतील किंवा त्यावरील व्याकरण असेल, तर या शैक्षणिक वर्षामध्ये आपण संपूर्ण इयत्ता दहावीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोफत घेणार आहोत. तर सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपलं हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे मित्र मैत्रीण, तुमचा भाऊ बहीण कोणीही दहावीला असेल तर नक्की आपल्या या क्लासबद्दल त्यांना माहिती सांगा. तर बघूया, अ teenager prayer ही पहिली कविता इयत्ता दहावीच्या पुस्तकातील आहे आणि या कवितेचे जे लेखक आहेत जे मॉर्स. बघूया ही कविता आता आपण पाहणार आहोत. ठीक आहे, बघा, Each day brings new beginnings. Each day brings new beginnings म्हणजे प्रत्येक दिवस, येणारा जो प्रत्येक दिवस आहे एक नवी सुरुवात घेऊन येत असतो. बघा, पहिल्या ओळीचा अर्थ, प्रत्येक ओळीचा अर्थ त्या ठिकाणी खाली दिलेला आहे. येणारा प्रत्येक दिवस हा एक नवीन सुरुवात घेऊन येत असतो. Decision I must make, decision I must make म्हणजे काय? आणि ह्या प्रत्येक दिवशी मी जे काही करणार आहे त्या सर्व गोष्टीचे जे निर्णय आहेत ते निर्णय घेण्याची जबाबदारी माझीच आहे. ते प्रत्येक निर्णय का करायचे आहेत, ते सर्व निर्णय मलाच घ्यायचे आहेत. I am only one to choose. I am the only one to choose. बघा या ठिकाणी, I am the only one to choose the road that I will take. म्हणजे या ठिकाणी बघा, हा निर्णय घेणारी एकटी मीच आहे, म्हणजेच माझ्यासमोर अनेक पर्याय आहेत.
The road that will take, त्यातली नेमकी कोणती वाट निवडायची किंवा कोणता मार्ग निवडायचा हे मला ठरवायचं आहे आणि ते फक्त मलाच ठरवायचं आहे, कारण I am only one to choose. कारण जो काही मार्ग आहे किंवा ज्यातली जी कोणती वाट निवडायची आहे मला, ते ठरवण्यासाठी दुसरं कोणी नाही आहे, ते मलाच ठरवायचं आहे. Only to I am the only one to choose. हा जो निर्णय घेण्यासाठी मी एकटाच आहे आणि त्यातला कोणती वाट निवडायची हे का करायचं आहे ठरवणं माझ्या हातात आहे. I can choose to take the road of life that leads to great success. आणि बघा, I can choose I can choose to take the road of life, I can choose to take the road of life that leads to great success. आणि मी निवडलेला जो माझ्या आयुष्याचा जो मार्ग आहे तो यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवेल. मी माझ्या जीवनाचा जो काही मार्ग निवडणार आहे तो नक्कीच काय होईल, यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवेल. किंवा किंवा या ठिकाणी बघा, ऑर किंवा travel down the darkened road that leads to great distress. किंवा कदाचित काय होईल, अपयशाच्या अधोगतीच्या अंधारेल्या चुकीच्या मार्गावर सुद्धा घेऊन जाईल, जे दुःख, संकट आणि एक नाश, डिस्ट्रेस म्हणजे नाश, हे जाईल. याची संपूर्णपणे जबाबदारी कोणाची असेल, ती माझी असेल. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी लेखकाला काय सांगायचं आहे, मी जो काही मार्ग निवडणार आहे एकतर तो मार्ग कुठं जाईल, यशाच्या शिखरापर्यंत पोहोचेल, किंवा कदाचित काय होईल की तो जो मार्ग आहे चुकीच्या मार्गाने सुद्धा जाऊ शकतो. जो असा मार्ग ज्या मार्गावर फक्त दुःख, संकट आणि त्या ठिकाणी त्रासच आहे, आणि त्या संपूर्ण निर्णयाची जबाबदारी कोणाची असेल, माझीच असेल. पुढे काय म्हणतात बघा, म्हणजे एक लहान बाळ किंवा एक लहान मुलगी, टीनेजर, टीनेजर म्हणजे काय, टीन, ज्या बघा आपण थर्टीन पासून म्हणतो बघा, थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन, बरोबर आहे. थर्टीन पासून ते नाईन्टीन पर्यंत ज्या शब्दाच्या शेवटी टीन लागतं बघा, टीन, त्याला टीनेजर असे म्हणतात, बरोबर आहे. किशोरवयीन बालकाची प्रार्थना आहे ही. ओके, पुढे बघा, Please open my eyes dear Lord.
Please open my eyes, dear Lord, that I might clearly see. हे देवा, माझे डोळे उघड आणि that I might clearly see म्हणजे या जगामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, त्या चांगल्या गोष्टी पाहण्याची मला काय दे, ताकद दे. माझे डोळे उघड असं म्हणते तिनं, देवाकडे प्रार्थना करत आहे. पुढे बघा, Help me stand for what is right, bring out the best in me. Bring out the best in me. आणि जे योग्य आहे त्यासाठी उभं राहण्याची ताकद दे. आणि bring out the best in me, माझ्यातलं जे काही माझ्यामध्ये जे काही चांगले सर्वोत्तम गुण आहेत ते बाहेर पडू दे, म्हणजे त्यांना योग्य दिशा द्यावी, यासाठी मला काय कर, मला मदत कर, अशी प्रार्थना तो मुलगा किंवा ती मुलगी देवाकडे करत आहे. ती पुढे बघा काय म्हणते, Help Lord to just say no when temptation temptation comes my way. आणि देवा मला देवा मला नाही म्हणण्याची ताकद दे. नाही कधी म्हणायचं? एखाद्या मोहाचा मोहाच्या क्षणी किंवा आपण चुकीच्या रस्त्याने जेव्हा जातो तेव्हा तिथं जेव्हा माझ्याकडून एखादं चुकीचं वर्तन घडत आहे तेव्हा ठामपणे नकार देण्याची हिंमत मला दे. बरोबर आहे. टम्पटेशन म्हणजे काय? हा जो शब्द आहे, आता पुढे शब्द पण मी तुम्हाला देणार आहे, म्हणजे मोह, चुकीच्या मार्गाने जाणे त्याला टम्पटेशन असे म्हणतात. म्हणजे जर मी चुकीच्या मार्गाने जात असेल तर तिला तिथं मला नकार किंवा नाही म्हणण्याची ताकद दे, असं या ठिकाणी देवाकडे प्रार्थना करत आहे. That I might keep my body clean and fit for life each day. That I might keep my body clean म्हणजे काय की या प्रत्येक आयुष्यातील आव्हानांना जेव्हा मी सामोरे जाण्यासाठी माझं जे शरीर आहे ते शुद्ध आणि पवित्र, शुद्ध आणि पवित्र म्हणजेच काय, उत्तम निरोगी ठेवण्यासाठी काय कर, मला काय कर, शक्ती दे. And fit for life each day. या प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी माझं जे शरीर आहे, माझं माझं शरीर आहे, माझं मन आहे ते खंबीर राहू दे, शुद्ध आणि पवित्र राहू दे, आणि हे सर्व करण्यासाठी तू माझ्यासोबत राहा, असं ती देवाकडे प्रार्थना करते. पुढे बघा शेवटी काय म्हणते, When my teenage years are over, आणि जेव्हा माझं हे ता तारुण्य संपेल, हे जेव्हा माझं तारुण्य संपेल, I know that I will see, आणि मला खात्री आहे काय, that life is lived its very best. आणि जर मी वरून आतापर्यंत जे वाचलं, जर मी त्यावेळी जर असं राहिले, मी जर चांगल्या मार्गाने गेले आणि तर मला खात्री आहे, काय खात्री आहे, तर I know that will see, तेव्हा मी नक्की मला जाणवेल, that life that life is lived is very best with you walking next to me. आणि माझं जे आयुष्य आहे ते सर्वोत्तम, माझं जे आयुष्य आहे ते खूप चांगल्या मार्गाने जात असेल आणि तेव्हा तू माझ्यासोबत असशील. With you walking next to me, आणि तेव्हा तू माझ्यासोबत असशील. म्हणजेच काय की जो काही हा जो किशोरवयाचा जो काळ आहे, हा काळ संपताना मला खात्री आहे की तुझी साथ असेल, तुझे आशीर्वाद पाठीशी असतील तर आयुष्याची ही जी वाटचाल आहे ती नक्की सुखद होईल आणि मी खूप यशस्वी, खूप यशाच्या शिखरावर नक्की जाईन. परंतु काय पाहिजे, मला तुझी साथ पाहिजे. अशा प्रकारे teenager prayer, एका किशोरवयीन बालकाची ही जी प्रार्थना आहे ही अतिशय सुंदर प्रार्थना या ठिकाणी दिलेली आहे. बघा, ही कविता म्हणजे काय आहे? किशोरवयीन मुलांची प्रार्थना आहे. योग्य निर्णय घेणं, वाईट सवयीपासून दूर राहणं आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी दो देवाचं मार्गदर्शन मिळणं, यासाठी तो काय करतो? प्रार्थना करतो. तर या कवितेवरील जे काही महत्त्वपूर्ण जे शब्द आहेत ते शब्द या ठिकाणी आपल्याला आता पाहायचे आहेत. बघा, या ठिकाणी काही मराठी शब्द आहेत, थोडंसं त्यामध्ये स्पेस द्यायचं राहिलेलं आहे. बघा या ठिकाणी बघा, पहिला शब्द टीनेजर. टीनेजर म्हणजे किशोरवयीन मुलगा किंवा मुलगी. प्रेयर म्हणजे प्रार्थना करणे, बिगिनिंग म्हणजे सुरुवात, डिसिजन म्हणजे निर्णय, चूज म्हणजे निवडणे, रोड म्हणजे मार्ग, सक्सेस म्हणजे यश, डार्केंड म्हणजे अंधारलेला. त्याच्यानंतर पुढे बघा, डिस्ट्रेस म्हणजे दुःख, तणाव, लॉर्ड म्हणजे प्रभुदेव, क्लिअरली म्हणजे स्पष्टपणे, राईट म्हणजे योग्य, बेस्ट म्हणजे सर्वोत्तम, हेल्प म्हणजे मदत करणे, टम्पटेशन म्हणजे मोह, वाईट आकर्षण, बॉडी म्हणजे शरीर, क्लीन म्हणजे स्वच्छ करणे, फिट म्हणजे तंदुरुस्त, लाईफ म्हणजे जीवन, ओव्हर म्हणजे पूर्ण झालेले, सी म्हणजे पाहणे, वॉक म्हणजे चालणे, नेक्स्ट म्हणजे शेजारी, विथ म्हणजे सोबत, यू म्हणजे तुम्ही आणि मी म्हणजे स्वतः. अशा प्रकारे ही जी कविता आहे आणि कवितेवरील जे महत्त्वपूर्ण शब्द आहेत हे शब्द आपण या ठिकाणी तुमच्यासमोर दिलेले आहेत. तर यानंतर जो पुढील धडा आहे त्या धड्यावरील जे काही मराठी ट्रान्सलेशन, त्यावरील शब्द आणि त्यावरील व्याकरणाचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तरी सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपले हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.